चैत्राचा बहर फुलू दे पाना पानात, चैत्राचा बहर फुलू दे पाना पानात, नवचैतन्याची गुढी भिडू दे गगनात, नवचैतन्याची गुढी भिडू दे गगनात. खट्याळ वात शिरू दे आमराईत, खट्याळ वात शिरू दे आमराईत, सळसळता वसंत सुखावू दे शिवारात, सळसळता वसंत सुखावू दे शिवारात. कोपलेला रवी ओकू दे आग चैत्रात, कोपलेला रवी ओकू दे आग चैत्रात, गुलमोहर पळस बहरू दे वनव्यात, गुलमोहर पळस बहरू दे वनव्यात. संपली पानगळ कोंब फुटू दे फांदीत, संपली पानगळ कोंब फुटू दे फांदीत, सुखाची हिरवळ दिसू दे चैत्र पालवीत, सुखाची हिरवळ दिसू दे चैत्र पालवीत. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.